आमचे पाहुणे आले म्हणून सांगते ना, पाहुणे आले आमचे. तर हे बघा, हे आमचे खास पाहुणे आलेत. हे आमची मोना, ह्या आमच्या मोठ्या नंदुबाई आणि या त्यांच्या नाती आहेत आणि ही मुलगी आहे त्यांची. तर आपलं वाटण आता संपूर्ण झालंय. आता हे वाटून घेणार आणि आता ना याला आता यांनी चांगली वाफ धरली, आपण यात पाणी ओतणार आहे. आपण गरम करून ठेवलेलं पाणी. तर आता थोडा वेळ आपण शिजून देणार याला चांगलं. तर आता आपण ना फोडणीला टाकून घेणार आहे. चला, शिजलं आपलं चिकन. आणि आता हा आपण ना मसाला टाकतो, हा घरचा मसाला आणि ही लाल मिरची पावडर बेडगे. आणि आता हे वाटण टाकणार आहे आपण, चांगलं तळून घेणार आणि नंतर मग त्याच्यात चिकन टाकणार. हे तेलामध्ये चांगलं शिजवून द्यायचं जरा वेळ. आपली मनोताई थांबलेली आहे, तिच्यासाठी आता एखादा पीस टाकायलाच पाहिजे ना. थांब ग. कारण आपण काही याची फ्राय करणार आहे आणि काहींचा रस्सा करणार आहे. शिजू दे थोडं. शिजले का?
टाकू का मी
टाक, शिजले.
सगळं?
हा टाक. आणि गरम पाणी टाक. हे चल पकडीन धर भाजन. तर आता आपण ना चिकन मसाला टाकतोय वरून. चला आता याला चांगली उकळी येते खळखळ.
हे बघा चांगली तरी आली आणि मस्त उकळले. आता खाली ठे घेते मी. तर हे बघा आपण आता हे खाली घेतले आणि तरी पण त्याला कशा उकळ्या येतात. आणि आता मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी करणार आहेत आपण. मला व्यवस्थित जेवा नीट.
अगं इकडं बघ की.
मोना खात नाही आमची, म्हणून मोनीला वेगळी भाजी केली, व्हेज केले, व्हेज.
व्हेज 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 हे सगळे नॉन व्हेज वाले.
ते नॉन व्हेजवाले.
ती जागे बसा. ते ताट कोणाचे?
कुणाचाच फोन लागत नाही.
तुझं चालू आहे? कोणतं कार्ड आहे? माझ्याकडे नाही नॉन व्हेज. हिला नॉन व्हेज द्या कोणीतरी.
हाडकापर्यंत नाही पोचत.